नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, ही कच्ची कैरी आहे. हे कैरीचं कसं आहे, आता झटपटीत चटपटीत खाण्यासाठी लोणचं आता कसं बनवायचं ते बघूया. आता कशी उन्हाळ्याचे दिवस आहे, पाणी पिऊन ना जेवण जात नाही, काही नाही. आता भूक पण लगे कमी लागते, भाकर जात नाही. त्याच्यामुळं काय करायचं, आता चटपटीत काय खायचं, कसं भाकरीसोबत कशाला आपल्याला भाकर जाईल, कसं पोट भरल, त्याच्यासाठी ह्याचं मी आता मस्तपैकी कवळ्या कैरीचं झटपट खाण्यासाठी कसं लोणचं बनवायचं ते बघूया. आणखीन त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. हे बघा, हळद घेतली मी अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय, हे पाच सात पाकळ्या लसणाच्या घेतल्या ठेचून, आणि एक चमचा तेल. चला तर मग मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि कसं आहे, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला तुम्हाला भेटतील. धन्यवाद. चला तर मग आता आपण कैरी कापून घेऊया. हे हे बघा, अशी कैरी कापून घ्यायची. आणि कैरी कवळी आहे, कैरी निब्बर नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही, कैरी कवळी आहे. हे बघा, असे चिरून घ्यायचं आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही काप करून घेऊ शकता फोडी ह्याच्या. हे बघा, अशा मस्त असं ह्या पद्धतीने मी बारीक बारीक असे फोडी करून घेतले. बघू शकता तुम्ही, तुम्हाला जसं ज्या पद्धतीने पाहिजे तसं त्या पद्धतीने करून घेऊ शकता. आता चला आपण ह्याला स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून काढूया. ह्याच्यातलं चिक चिक जाते आणि काळं पाणी निघतं ना, तेच असं पाणी जाते, ते कवळा आंबा असल्यामुळं काळपट पाणी निघतं त्याच्यातलं. चला तर मग आपण स्वच्छ धुवून घेतले फोडी. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असे फोडी झालेत आहे. चांगलं असं चिरून घेतलं ह्याला. हे बघा, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया ह्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही, हळद खायला लईच भारी लागते, मस्त एकच नंबर लागते हे असलं लोणचं. हे बघा लसूण, हे बघा लाल तिखट एक चमचा, आणि हे तेल टाकून घेते एक चमचा, आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट तुम्ही कमी जास्ती करू शकता तुमच्या तुमच्या आवडीनुसार. आणि थोडासा हे जिरा पावडर.
एकच नंबर. सांगताच तोंडाला माझ्या पाणी सुटतंय. हे बघा, बघू शकता, असं मस्त असं एकजीव करून घ्यायचं ह्याला. हे बघा, मस्त असं भारी झालं, एकच नंबर चविष्ट. कलर बघा किती भारी आलाय, खायला पण तेवढंच भारी लागतं अप्रतिम. आणि ही कैरी कशी आंबट नाही तेवढी, खायला चांगली आहे चवीला, एकदम एकच नंबर झालंय हे लोणचं. बघा, बघू शकता तुम्ही, हे लोणचं झटपट होणार आणि पटकन खायला भेटणार असं लोणचं आहे. हे कसं तुम्ही ठेवून बी आठ पंधरा दिवस खाऊ शकता, ह्याला काही नाही होत. ह्याला तुम्हाला जर द्यायचं असेल तर तुम्ही तडका पण देऊ शकता. मी तडका देणार नाही, असंच ठेवणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशीच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतेली. काय भारी झाले लोणचं, बघू एखादी फोड खाऊन आपण बघूया. हम्म, मस्त, एकच नंबर.